राज्यातील महा-ई-सेवा आणि आधार केंद्र चालकांनी प्रलंबित मागण्यांकडं शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत आजपासून तीन दिवसांच्या संपाची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातही केंद्र बंद राहणार असून नागरिकांना काही शासकीय सेवांसाठी अडचण येणार आहे. राज्यातील महा-ई-सेवा आणि आधार केंद्र चालक यांनी अखेर शासनाविरोधात आवाज उठवलाय. आजपासून तीन दिवसांचा संप पुकारण्यात आला असून या काळात सर्व केंद्रे बंद राहणार आहेत. या संपाबाबतचं निवेदन संघटनेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. संघटनेच्या प्रमुख मागण्यांमध्ये राज्यात नवीन सेवा केंद्रांना मान्यता देऊ नये, तसंच केलेल्या शासकीय कामाचं कमिशन त्वरित देण्यात यावं या मागण्यांचा समावेश आहे. महा-ई सेवा केंद्र आणि आधार केंद्रामुळे शासनाला दरवर्षी तीन ते चार हजार कोटींची बचत होते, तरी देखील शासन त्यांच्या हक्काच्या मागण्या पूर्ण करत नाही असा संघटनेचा आरोप आहे. राज्य निरीक्षक सतीश प्रभावळकर यांनी इशारा दिला आहे की या तीन दिवसांच्या संपानंतरही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर न्यायालयीन लढा अधिक तीव्र केला जाईल. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन कुमार पोळ उपस्थित होते. या संपामुळे पुढील तीन दिवस अनेक शासकीय आणि नागरिक सेवा ठप्प राहण्याची शक्यता आहे. शासनानं आता तातडीनं निर्णय घेतला नाही तर डिजिटल सेवा व्यवस्था थांबण्याचा धोका निर्माण झाला आहे.